सोलापूर शहरात एटीएम सेंटरमध्ये अडकलेल्या एटीएम कार्डचा गैरवापर करून दोघा अनोळखी इसमांनी संबंधित खातेदाराच्या अकाउंटमधून तब्बल 76,000 रुपयांहून अधिक रक्कम काढून फसवणूक केली. ही घटना मंगळवारी 13 फेब्रुवारी रोजी रात्री 11:15च्या दरम्यान महावीर चौकातील आयसीआयसीआय बँकेच्या एटीएममध्ये घडली. या प्रकरणी कुमार रामचंद्र देवसानी, वय 49, राहणार दत्तनगर, सोलापूर यांनी सदर फिर्याद सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. फिर्यादीनुसार दोघांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा नोंदवला आहे. फिर्यादीत म्हटले आहे की यातील फिर्यादी दत्तनगर दत्त मंदिराशेजारी राहणारे कुमार रामचंद्र देवसानी, वय 49 व त्यांचा भाऊ महेश देवसानी हे एटीएम कार्ड घेऊन होटगी रस्त्यावरील महावीर चौकात असलेल्या आयसीआयसीआयच्या बँकेच्या एटीएम सेंटरमध्ये गेले होते. मशीनमध्ये कार्ड टाकून व्यवहार करत असताना त्यांचे व त्यांचे भाऊ देवसानी यांचे आयसीआयसीआयच्या एटीएम कार्ड मशीनमध्येच अडकले. यासाठी संबंधित बँकेकडे या संदर्भात माहिती देण्यास गेले. दरम्यान दोघा अनोळखींनी याचा फायदा उठवत फिर्यादीच्या बँकेतील खाते क्रमांक 0199050135 यावर 18,800 व भावाचे खाते क्रमांक 019905500409 यामधून 56,600 रुपये असे एकूण 76,400 रुपये काढून आर्थिक फसवणूक केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. हा प्रकार लक्षात आल्यानंतर कुमार देवसानी यांनी शुक्रवारी सायंकाळी सदर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानुसार दोन अनोळखी व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास हवालदार शेख करत आहेत.